तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा. तर बघा, इथं चिमण्यांचा मस्त असं चिवचिवाट आणि कुत्र्याचं भोगो चाललं होतं भोकायचं. तर हे बघा, आपले मस्त असे गुलाबाला फुलं वगैरे आलेले होते.
तर नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी प्रतीक्षा. आजच्या नवीन दिवसाच्या सुंदर दिवसाच्या छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर आज आहे भोगी. सर्वप्रथम तुम्हाला भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मस्त भोगी म्हणलं की सगळ्या मिक्स भाज्यांची भाजी करणे, जे की आपण त्याला खेंगट असं म्हणतो. तर बघा, आज मस्त अशा मी हिरव्या बांगड्या पण घातलेल्या आहेत, कारण की हिरव्या बांगड्या घातल्यासाठी आपल्याला चांगलं राहतं, आपलं सौभाग्य करतं पण.
तर बघा, आज भोगी म्हणले आपल्या जे शेतात जे भाज्या आता सीझनला येतात त्याच्या आपण सगळं मिक्स व्हेज भाजी बनवतो. याच्यामध्ये मला बरंचसं काही भाज्या अजून घ्यायच्या राहिलेल्या होत्या, पण तेवढ्या ताटामध्ये नाही बसल्या म्हणून मी थोड्याच घेतल्या. आणि ह्याला आपण खेंगट पण म्हणतो. तर बघा, नंतर मी मस्त अशी भाजी तयार केली आणि इकडं मी भाकरी बनवत होते. आज मस्त असे बाजरीच्या भाकरी तीळ वगैरे लावून बनवतात, ते तुम्हाला मी पुढं दाखवतेच बनवायचं झाल्यावर माझ्या भाकरी. इकडं आहोंसोबत गप्पा मारीत चालल्या होत्या माझ्या मस्त छान अशा भाकरी. आणि आज तीळ लावून परत आंघोळ पण करतात. मुलींसाठी हळद आणि तीळ आणि मुलांसाठी फक्त तीळ असं काय आम्ही वापरतो. तर बघा किती मस्त अशी छान आणि गोल गरगरीत आपली बाजरीची भाकरी चालू होत्या. आहोंना इकडं चिडवत हसवत चालवत आणि इकडं मस्त अशी आपल्या खेंगटला तरी पण आलेली होती. पण आहोंना मी इथं सांगत होते कॅमेरा असा पकडा तसा पकडा, नंतर मग मीच घेतला त्यांच्या हातामधून, म्हणलं जाऊ द्या. तर पाहू शकता एकदा मस्त अशा आपल्या भाकरी तयार झाल्या. कसं काय वाटतात भाकरी. आणि इकडं आपलं मस्त असं काळ्या मसाल्याचं खेंगट आणि अशा लांबून भाकरी इतक्या छान वाटत होत्या ना, जे की लहानपणी मला बिलकुलही आवडत नव्हत्या आणि अजूनही आवडत नाही. ना तीळ लावले म्हणजे थोडंसं टेस्ट लागते.
फुल तेवढं तोडून पण देठ राहू द्या त्याला.
तर आता तुम्ही बघितलंच, इकडं होतं चाललं होतं. आपण जो त्या दिवशी कढीपत्ता आणलेला होता तो कढीपत्ता लावून घ्यायचा होता, कारण जे झाडं अहो लावतात ते झाडं शंभर टक्के त्यात फुल गॅरंटीने सांगते मी. म्हणून त्यांचं चाललं होतं स्वच्छता वगैरे करायचा, झाडामध्ये पाला वगैरे थोडंसं खुर गवत आलं तर ते त्यांनी खुरपून घेतलं. मग काय त्यांची चेष्टा मस्करी म्हणलं चला तुम्ही संक्रांतीला साडी वगैरे तर नाही घेतली, कमीत कमी फुकट आलेलं झाडाला फुल तरी तोडून द्या. मग तिथून पुढं आमचे अहो हसले. मग थोडंसं त्यांनी पण मनावर घेतलं, तुम्हाला ते पुढं दिसेना. तर मग काय अहोंनी दिलं तिथलं आपलं फुलाचं गुलाबाचं सॉरी गुलाबाचं फूल तोडून दिलं मस्तपैकी. आणि खरंच हे देशी गुलाब आहेत, एवढे छान त्याचा स्मेल येतो ना देशी गुलाबांचा. तर आहोंना सांगितलं तुम्ही तोडता पण त्याच्या शेजारी कळी होती ते पण नका तोडू. काय बाहेर गेलो तर मला मुलांना आता लस्सी आणली.
प्यायची का लस्सी? प्यायची? झोपला होता तू?
हा.
होय.
लस्सी पिऊन लगेच जा म्हण.
अय्यो का रे?
मम्मी म्हणली झोपत आपण.
होय, तुला आवडते का लस्सी?
हा. हा.
घरी बनवलेली, घरी त्या मामांनी.
कशापासून?
त्याला दाखव ना.
ऐ ऐ
<laughs>
मला वाटलं हे हे वाला हे वाला.
अ तू व्यवस्थित पकड ना. कॅमेरामॅन आमचा नसतं इकडून तिकडून इकडून तिकडून. हे दिदीला पाहिजे तर दिदीचं हे आणि शिवांचं हे.
मग अहो म्हणले चल तू म्हणते साडी वगैरे काय नाही घेतलं तर मग चल बाहेर. मग अहोंनी मला शॉपिंगला नेलं. मग काय आपण मला आता झालं बोलल्याचा फायदा, तर मग काय मस्त असं पिशवीवर शॉपिंग केली मी पण. मग मुलांसाठी मी आणले होते येताना घरगुती लस्सी आणली होती, जे की ते घरीच बनवतात ते काका. एवढी टेस्ट बसती लस्सी होती ना खरंच.
त्याच्यामुळेच मी दादाला घेऊन नव्हते गेले. है ना, तुला माहित होतं माऊ काहीतरी आणणार आहे. ए सावकाश, लय नका फुरक्या मारू. शिवांश वरती बघ की.
दोन पाच चालू होते दादा मला.
बर बर, कसं काय लागतं दादा? ए बस बस,
हम खतम.
छान होती ना?